विद्यार्थी मित्रांनो, नमस्ते. तर मित्रांनो, विज्ञान म्हणलं की आपल्या डोक्यामध्ये काय येते की काहीतरी जादू आहे, काहीतरी मजा आहे, काहीतरी प्रयोग करावा लागतील. ठीक आहे. विज्ञान म्हणजे काय? जादू. पण जादू जादू असते का? नाही. त्याच्यामागे काय असते? विज्ञान असते, एक सायंटिफिक रिझन असते, कारण असते. तर हवेचाच एक गुणधर्म आपण पाहणार आहोत. ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया मॅजिक. काडीपेटी घ्या आणि वरून पेटवा.